रावेर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये घाणीचे साम्राज्य व इतर सुविधांपासून नागरिक वंचित, याला जबाबदार कोण? जळगाव जिल्ह्यातील रावेर येथील ग्रामीण रुग्णालयात बऱ्याच वर्षापासून एक्स-रे मशीन आणि सोनोग्राफी मशीन बंद स्थितीत आहे. त्यामुळे रावेर तालुक्यातील खेड्यापाड्यातून येणारे बरेचसे गरीब लोक या सुविधांपासून वंचित आहेत. तसेच ग्रामीण रुग्णालयात सीझर स्पेशालिस्ट डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे एखादी गर्भवती महिलेची नाजूक परिस्थिती असल्यामुळे त्या महिलेचा उपचार या रुग्णालयात होऊ शकत नाही. तसेच त्या महिलेजवळ पुरेसे पैसे नसल्यामुळे किंवा त्या गर्भवती महिलेचे रक्तस्त्राव झाल्यामुळे महिलेला आपला प्राण गमवावा लागतो. अशा दुर्दैवी घटना बऱ्याच वेळा घडल्या आहेत. एखाद्या वेळेस ग्रामीण रुग्णालयांमध्ये ऍडमिट होण्याचा प्रसंग पडला तर काही सुविधा उपलब्ध नसल्यामुळे त्या महिलेला जळगाव सिव्हिल हॉस्पिटल किंवा बऱ्हाणपूर या ठिकाणी जाण्यास सांगितले जाते. त्यावेळी रस्त्याने जाताना अनेक महिलांना आपला प्राण गमवावा लागला आहे. शासनाने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. तसेच रावेर तालुक्यातील या ग्रामीण रुग्णालयाला जवळपास शंभर ते सव्वाशे खेडे जोडले गेले आहे. अशा परिस्थितीत या ग्रामीण रुग्णालयामध्ये घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. ज्या ठिकाणी रुग्ण केस पेपर काढतात त्याच ठिकाणी खाली पडलेल रक्त केरकचरा दिसून येत आहे. यात रुग्णांच्या जीवाला फार मोठा धोका उद्भवू शकतो. याला जबाबदार सर्वस्वी डॉक्टर्स की प्रशासन असा सवाल नागरिकांकडून बोलला जात आहे.